नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, नागपंचमीचा दुसरा दिवस हा श्रियाळ षष्ठी म्हणून ओळखला जातो. 14व्या शतकात खूप मोठा दुष्काळ पडला होता. या दुष्काळाला दुर्गादेवीचा दुष्काळ असे म्हणतात. या दुष्काळामुळे लोकांचे अतोनात हाल झाले. प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, सगळीकडे उपासमारीमुळे लोकांचा जीव जात होता. प्राण्यांचे देखील तेच हाल होते. त्यावेळी एका शिवभक्ताने आपली सारी संपत्ती आणि धान्याची कोठारे जनतेसाठी खुली केली. कोण होती ती व्यक्ती? त्यांच्या दानशूरतेची आठवण म्हणून श्रियाळ षष्ठी साजरी केली जाते. म्हणूनच मित्रांनो, आज श्रियाळ षष्ठी निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत श्रियाळ षष्ठीची कथा. भगवान श्री शंकराच्या काळामध्ये शियाळ शेठ नावाचा एक राजा होता. तो भगवान शंकरांचा निस्सीम भक्त होता. देवाच्या कृपेने त्याच्याकडे सर्व काही व्यवस्थित होते. त्याची चांगुणा नावाची राणी होती आणि या राजा राणीला चिलया नावाचं एकुलतं एक बाळ होतं. शियाळ शेठ आणि चांगुणा राणी हे आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येकाला अन्नदान करीत असे. त्यांच्याकडे येणारी कोणतीही व्यक्ती कधीच उपाशी जात नसे आणि हे राजा राणी आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जे हवं ते उपलब्ध करून देत असत. कधीही कोणाला न दुखावता आणि उपाशी न ठेवता त्यांची अन्नाची अपेक्षा पूर्ण करत असत. तर एकदा भगवान शंकरांनी त्यांची परीक्षा घ्यायची ठरवले आणि एका साधूचे रूप घेऊन त्यांच्या घरी भिक्षेसाठी आले. शियाळशेठ राजा हा जातीने वाणी होता आणि शुद्ध शाकाहारी होता. पण या साधूने मला नर मांस हवे अशी इच्छा बोलून दाखवली. पण शियाळशेठ राजाचा नियम होता की दारी येणारा कोणताही वाटसरू उपाशी जाता कामा नये. मग नर मांसाची उपलब्धता करत असताच पुन्हा एकदा साधूने मागणी केली की मला तुझ्या बाळाचेच मांस हवे. मग मात्र चांगुणा राणीवर दुःखाचा डोंगर पसरतो. पण तरीही अन्नदानाचा नियम मोडू नये आणि आपल्या घरून कोणी उपाशी जाऊ नये यासाठी मुलाचे धड आणि शिर वेगळं करते. एकुलता एक बाळाची आठवण म्हणून बाळाचे कांडण केलेले शिर ती बाजूला काढून ठेवते आणि मांस शिजवते, ते फक्त धडाचं. जेव्हा ते साधू पुढे आणले जाते तेव्हा त्याच्या लक्षात येते की चांगुणा राणीने शिर बाजूला काढून ठेवले आहे आणि ताटामध्ये वाढून आणलेले मांस हे फक्त धडाचे आहे. पुन्हा एकदा क्रोधित होऊन साधू उठू लागतो की तुम्ही माझी फसवणूक करीत आहात म्हणून.
पण मग शियाळ शेठ राजा आणि राणी त्या साधूचे पाय धरतात आणि माफी मागतात आणि करुणा मागतात श्री शंकराला की भगवंता, आता आमची किती परीक्षा पाहणार आहेस? मग चांगुणा राणी जाऊन ते शीर कांडण करून शिजवून साधूला आणून देते आणि मग राजा राणी बोलतात की हे साधू, आता तरी आमचे सत्व राख आणि हे भोजन ग्रहण कर. मग साधू त्यांचा त्याग पाहून प्रसन्न होतात आणि मग राजा राणीला सांगतात की मी प्रसन्न झालो आहे तुमची भक्ती पाहून. आणि चांगुणेला विचारतात की तू मला हवं ते शिजवून घातलंस, तुला काय हवा तो इच्छित वर माग. ती बिचारी आई पोटचे एकुलते एक बाळ गेल्याच्या विरहाने हंबरडा फोडते आणि चिलया बाळाला मोठमोठ्याने हाका मारते. साधूला म्हणते की लोक आता मला वांज म्हणतील आणि हा कलंक मला लागेल. माझा हा कलंक तू धुवून टाकू शकतोस का? पाहते तर काय, चिलया बाळ समोरून धावत येते आणि आईला बिलगते. मग भगवान शंकर खरे रूप धारण करतात आणि त्या दोघांना दर्शन देतात. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो. शियाळ शेठ राजा आणि चांगुणा राणी साक्षात भगवंतांच्या दर्शनाने धन्य पावतात. भगवान शंकर मग सांगतात की मी तुमची परीक्षा घ्यायला आलो होतो आणि तुमची भक्ती अगाध आहे. अशा या भगवान शंकर भक्तांचे म्हणजेच शियाळ शेठ राजाचे राज्य फक्त 3.5 घटकांचे होते, म्हणून या राजाला औट घटकेचा राजा असे संबोधले जाते. औट घटकेचा राजा हा शब्दप्रयोग 12 वर्षांच्या दुर्गादेवीच्या दुष्काळात शिराळ शेठीने लोकांना केलेल्या प्रचंड मदतीने खुश होऊन बहामनी राजाने त्याला पाहिजे ते मागायला सांगितल्यावर त्याने औट 3.5 घटकांसाठी सिंहासनावर बसून राज्यकारभार करू द्यायची मागणी केली आणि ती मान्यही झाली. यावरून आला आहे. त्यावेळी शियाळ शेठाच्या रूपाने लोकांना परमेश्वरच भेटला होता. शियाळ शेठ यांनी 3.5 घटकामध्ये खूप काही बदल केले, जनतेच्या हिताची कामे केली आणि यामुळे त्यांना एवढा हर्षानंद झाला की त्यातच त्यांचा मृत्यू झाला. तो दिवस श्रावण षष्टीचा होता. दानशूर शियाळ श्रेष्ठ यांची आठवण सगळ्यांना राहावी म्हणून शियाळ षष्टी साजरी केली जाते. मित्रांनो, श्रावण महिन्यात व्रतवैकल्ये केली जातात, दानधर्म केले जातात. शियाळ षष्टीला म्हणजेच नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही सुद्धा एखाद्या गरजवंतांची मदत करा किंवा तुम्हाला जसे जमेल तसे दान करा. हीच खरी शियाळ श्रेष्ठ यांच्या नावाने केलेली पूजा असेल.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.